ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नागरिक बंधू भगिनींना भारतीय प्रजासत्ताक चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहण या समारंभासाठी उपस्थित असलेले आदरणीय स्वतंत्र सैनिक, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार आणि बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतोय. घटना समितीचे मसुद्याचे अध्यक्ष डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या अमूल्य योगदानाने लाभलेली लोकशाही प्रणाली, दीपस्तंभ ठरलेला भारतीय राज्यघटनेची सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशात अंमलबजावणी सुरू झाली आणि जगात भारत देश हा प्रजासत्ताक गणराज्य म्हणून त्या उदयास आला. राज्यघटनेमुळे नागरिकांच्या राज्यकारभारात सहभागी होण्याचा अधिकार मिळाला. या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भारतीय संविधानातील मुल्यांमुळे भारतीय लोकशाहीचा आज जगात सर्वश्रेष्ठ मानली जाते. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या मला सांगण्यात आनंद वाटतो की आपल्या महाराष्ट्र राज्याने सर्व क्षेत्रामध्ये विकासाची मोठी भरारी व विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय प्रगती केलेली आहे. त्याचबरोबर राजकीय, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक या क्षेत्रामध्ये अभूतपूर्व अशी प्रगती व विकासामध्ये नेहमीच सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आपण हिंगोली जिल्ह्याचा विशेष खरं म्हणजे आज शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचा नवीन प्रशासकीय महाविद्यालय हे संलग्नित करताना चारशे तीस खाटाचा रुग्णालय स्थापन करण्याचा राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. तसेच महाविद्यालयासाठी अधिष्ठाताचीही नेमणूक केलेली आहे. या महाविद्यालयासाठी वळूमाता या परिक्षेत्रातील पंधरा हेक्टर एकोणतीस आहार जमीन हस्तांतराची प्रक्रिया ही झालेली आहे. या जागेवर वैद्यकीय महाविद्यालय अद्ययावत रुग्णालय उभारण्यासाठी राष्ट्रीय आयोग विज्ञान आयोगाची मान्यता घेण्याची कारवाई सुरू आहे. लवकरच मान्यता मिळाल्यानंतर वैद्यकीय महाविद्यालयातून दरवर्षी शंभर विद्यार्थी डॉक्टर होतील. त्यांना जी ही संधी महाराष्ट्र सरकारने विशेष करून हिंगोली सारख्या छोट्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून दिली. हिंगोली जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये भारत सरकारचा महत्वाकांक्षी उपक्रम ई संजीवनी ऑनलाईन ओबीटी द्वारा आतापर्यंत सत्तर हजार वर रुग्णालयांची आरोग्य सेवा देश पातळीवर उल्लेखनीय कामगिरी आहे. हिंगोली जिल्ह्याच्या विविध वीज गिरायकांची नादुरुस्त झालेली रोहित त्वरित बदलण्यात यावी यासाठी शंभर केव्हीच्या दोनशे पन्नास आपण विद्युत रोहिणी पुरवण्याचा जिल्हा वार्षिक योजनेमधून चार कोटी बत्तीस लाख रुपये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. याच्या लोकार्पणही आज होणार आहे. जिल्ह्यातून जून व जुलै यामध्ये संकटाच्या काळामध्ये अतिवृष्टी झाली. पंधरा हजार नऊशे चोवीस शेतकऱ्यांना सोळा हजार पाचशे नव्याण्णव हेक्टर इतक्या शेतकऱ्याची नुकसान झाली. या शेतकऱ्यांना चौदा कोटी चौपन्न लक्ष अठ्ठावीस हजार दोनशे रुपयाचा निधी मंजूर केला आहे. निधी शासनाकडे डीबीटी द्वारा डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवर वितरित केला जाईल. आपण दोन हजार तेवीस मध्ये अवकाळी पाऊस पाहिला. का या अवकाळी पाऊसमुळे मोठ्या प्रमाणावर आपल्या जिल्ह्यामधला शेतकरी हवालदिल झाला होता. याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण सर्व सरकारी यंत्रणांना आदेश दिले आणि त्यांनी दोन लाख सत्तावन्न हजार नऊशे एकशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना एक लाख तेवीस हजार हेक्टर इतका क्षेत्राची नुकसान झालेली आहे. या सर्व बाधित क्षेत्राचे पंचनामे करून आपण आपल्या महाराष्ट्र शासनाकडून ही जी आपत्कालीन परिस्थितीमध्ये निर्माण झालेलं नुकसान याचे एकशे सदुसष्ट कोटी शहाऐंशी लाख चौसष्ट हजार रुपये मागणी पाठवलेली आहे. लवकरच त्याची मदत देण्याची कारवाई ही पूर्ण केली जाईल. जिल्ह्यात कमी पर्जन्य असलेल्या सतरा महसुली मंडळामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती घोषित करून त्या गावातील नागरिकांना विविध सवलती लागू करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. हिंगोली जिल्ह्यात येणाऱ्या उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची संभाव्य येणारी टंचाई लक्षात घेता आपण एक हजार तीनशे अडुसष्ट गावासाठी नळ योजनेची दुरुस्ती, नवीन विंधन विहिरी व कुंपणिका असे घेण्याचा खाजगी विहीर अधिग्रहण करणे, विहिरीचा खोलीकरण करणे, टँकरने पाणी पुरवठा करणे याशिवाय विविध योजनेसाठी सोळा कोटी अठ्ठावन्न लाख बासष्ट हजार रुपये असा टंचाई कृती आराखडा याच ही मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार शासनाच्या वतीने समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यात येणाऱ्या जिल्ह्यातील विकसित भारत संकल्प यात्रा ही विशेष मोहीम चोवीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राबविण्यात आलेली आहे. या मोहिमेअंतर्गत चारशे शहात्तर गावामध्ये संकल्प यात्रा पोहोचली असून दोन लाख एक हजार सदुसष्ट नागरिकांना सहभाग नोंदविलेला आहे. हिंगोली जिल्ह्याच्या पोलीस विभागाचे तर्फे वृक्षारोपण करणे, आरोग्य शिबिर घेणे, रोजगार मेळावे घेणे, क्रीडा स्पर्धा घेणे, पोलीस दरबार आणि अनेक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला अशा भगिनींचाही सन्मान, विशेष कामगिरी करण्याचे तीन पोलीस स्टेशनला बक्षीस, विविध उपक्रम राबवण्याचा सामाजिक व कायदेशीर कामगिरी करत एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. राज्य शासनाने राज्यातील जोडल्या जाणाऱ्या वाड्या वस्त्या, ग्रामीण भागाचे रस्त्याची दर्जा उन्नती करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री सडक योजना दोन हजार पंधरा पासून जी सुरू झाली, या योजनेची हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आठशे पंचेचाळीस किलोमीटर लांबीचे दोनशे एकोणपन्नास रस्ते मंजूर करण्यात आले, दोनशे दहा पूर्ण झाले, सदोतीस कामं प्रगतीपथावर आहेत. मराठा व खुल्या प्रवर्गातील समाजाला न्याय देण्यासाठी राज्य शासनाने मागासवर्गीय आयोगाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र मराठा व खुल्या प्रवर्गातील समाजांचे संरक्षण करण्याचे निर्देश दिलेले आहे. त्या अनुषंगाने हिंगोली जिल्हा प्रशासन सज्ज असून दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून प्रत्यक्ष संरक्षणाला सुरुवात झाली आणि संरक्षणाच्या एकतीस जानेवारी पर्यंत पूर्ण करण्याचा महाराष्ट्र सरकारचा आदेशाचा पालन करणं सुरू आहे. संरक्षणासाठी एकशे ब्याऐंशी पर्यवेक्षक, तीन हजार पाचशे पंच्याहत्तर प्रमाणाची नेमणूक करण्यात आलेली आहे. या सर्वमुळे आज आपण संविधानामुळे नागरिकाच्या राज्यकारभारात सहभागी होण्याचा अधिकार मिळत आहे. आपणास माहितीच आहे का त्यामुळे या दिवसाचा विशेष महत्त्व आहे. म्हणून आपण जनताचे व लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून देशाचा सर्वांगीण विकास, राज्याचा विकास व तसेच आपल्या जिल्ह्यातील चौफेर प्रगती व्हावी यासाठी जागरूक नागरिकांनी सर्वांनी आपण एकत्र येऊन प्रयत्न करूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.